नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, दैनिक बहुजन सौरभचा मुख्य संपादक. आज संपूर्ण देशात एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालं. काही लोक फार दुःखी झाले, काही लोक फार त्यांना फार आनंद झाला. ते म्हणजे आजची महत्वाची सकाळपासूनची बातमी जी होती ती आज अडाणी, गौतम अडाणीला आणि अडाणीच्या ह्या सर्व समूहाला आज अमेरिकेच्या कोर्टामधनं समन्स निघाला, वॉरंट निघालेलं त्यांच्या अगेन्स्टमध्ये. एक धोकाधडीचा मामला आहे एका सोलार एनर्जीच्या ह्याच्यामध्ये, ग्रीन एनर्जीच्या नावाखाली याच्यात एक मोठा कॉन्ट्रॅक्ट अमेरिकेसोबत लागला की जेणेकरून तो मोठ्या दीर्घकाळासाठी राहणार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडे पैशासाठी अमेरिकन काही लोकांना घूस देण्यात आली, इंडियन लोकांना आणि तिथल्या लोकांना, आणि जेणेकरून तिथल्या लोकांना मोठ्या इन्व्हेस्टरच्या मागे लागून त्यांनी सांगितलं की तुम्ही इकडे इन्व्हेस्ट करा आणि अशा पद्धतीने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये धोकाधडी झाल्याची त्यांच्यावरती एक केस आहे. त्याच्यामध्ये हजारो अब्जो करोड डॉलरचा हा इश्यू आहे आणि त्याच्यामुळे तिथे निश्चितच अडाणीनी तिथे एक गुजराती आपलं गुज्जूचं लावला त्यांनी चक्र की मला एवढे पैसे मिळतील, मला एवढे मिळेल आणि त्याच्यासाठी मी एवढे एवढे पैसे खर्च करील. आज त्याच्यावरती संपूर्ण देशात एक मोठी लहर पडली आलेली आहे. संपूर्ण शेअर मार्केटमध्ये एकदम धडाडकन त्याचे पूर्णच्या पूर्ण शेअर्स पूर्ण गडबडून गेलेले दिसत आहेत. काही ठिकाणी वीस पर्सेंट, काही पर्सेंट पंधरा पर्सेंट, दहा पर्सेंट अशा मोठ्या प्रमाणामध्ये घट सुरू झालेली आहे. सुरुवातीपासून आज दिवसच घटाई घटमुळे आलेला आहे. अनेक लोक, अनेक इन्व्हेस्टर, अनेक बँका या देशातली पूर्ण इकॉनॉमी पूर्ण उद्ध्वस्त झाल्यासारखी दिसते. तिकडे राहुल गांधींची एक मोठी सभा झालेली आहे. प्रेस कॉन्फरन्समध्ये ते म्हणतायत की मी सातत्यानं म्हणत होतो. त्यांना विचारलं की तुम्ही म्हणताय का त्याच्यावरती कारवाई झाली, ते म्हणाले मी म्हणत नाहीये. अमेरिकेच्या सर्व एजन्सीजनी त्यांचं नाव घेतलं, त्याच्यामध्ये कोर्टात केस आहे, वॉरंट निघालेलं आहे आणि त्यांना तुम्ही ताबडतोब अरेस्ट करायला पाहिजे. हे सर्वच्या सर्व घोटाळे झालेले आहे इंडियामध्ये आणि तिथले जे इन्व्हेस्टर होते, तुम्हा सर्व लोकांना एक गोष्ट माहिती असायला पाहिजे की गॅट अग्रीमेंट फार वर्षापूर्वी फार जुने लोकांना माहिती असेल. त्याच्यानंतर मग गॅट अग्रीमेंटच्या आधारावरती आम्ही डंकेल प्रस्ताव होता, त्या पूर्ण जगातली इकॉनॉमी आणि ग्लोबलायझेशन झालं पाहिजे. त्याच्यानंतर मग डंकेल प्रस्तावाच्या नंतर मग गॅट अग्रीमेंट झाला. गॅट अग्रीमेंटमध्ये अनेक ठिकाणी होते की जर कुठलाही इन्व्हेस्टर जर काही झालं असेल आणि त्या ग्लोबमधलं जर काही असेल तर त्याच्यासाठी स्पेशल तिथले कोर्ट असतात आणि जगातल्या कुठल्याही कोर्टामध्ये त्याला जाता येऊ शकते. अशा रीतीने तो कायदा आहे. त्याच्यात त्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती क्रिमिनल केसेस अडाणीवरती लागलेले आहेत. अडाणीला लागल्यानंतर आता हे झालं, राहुल गांधी हा सातत्यानं ब्लेम करत आहेत की तुम्ही आता अरे त्याला अरेस्टच करू शकणार नाही.
चिथावणी देत आहेत. कारण याच्याकरता देत आहेत की तुमचं पूर्ण सरकारच अडाणीच्या हातात आहे. आज जेवढा कुठेतरी पैशाचा जो पाऊस पडला इकडे जिकडे तिकडे, त्याच्या मागचे एक आणि एकच भूमिका ती म्हणजे अडाणीचा पैसा होता. हे सर्वांना आता सर्व समजून चुकलेलं आहे. आज जर ते अडाणीला जर त्यांचा गळा दाबला तर सर्वात पहिले अमित शहा पासून तर नरेंद्र मोदी पासून सर्व आर एस एस चे लोक, भागवत पासून सर्वच्या सर्व जेलमध्ये दिसतील तुम्हाला. आज जर त्याला उचललं अडाणीला तर अडाणीला तिथे जर चांगलं कोंडलं तर तो सर्वांचे मिठ्ठू सारखे नावं घेईल आणि सर्व लोक आतमध्ये जातील. तिथल्या कोर्टामध्ये हा पैसा कुठून आला, काय आला, तिथे दोन जर पडल्या एखाद्या तर त्या सर्वच्या सर्व लोक सरळ होतात. तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे आणि तेच राहुल गांधी सातत्यानं सांगतायत. त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांना हे दिसलं पाहिजे की तथागत भगवान बुद्धाने वारंवार तुम्हाला सांगितलं की असत्य, खोटं आणि जे काही तुम्ही कराल ते कुठे ना कुठे भोगून निघावं लागतं. दहा वर्ष त्यांनी जरी सत्ता भोगली असेल, अडाणीनी सर्व प्रॉफिट भोगले असतील किंवा मोदी आणि आर एस एसच्या लोकांनी जरी भोगले असतील, परंतु एक दिवस ज्यावेळेस अंधारी कोठडी येते आणि तिथे ज्यावेळेस तुम्ही अडकता त्यावेळेस तुम्हाला कोणी वाचवणार येत नाही. हा इतिहास आहे. आणि आता तो इतका ते कॉन्स्टिट्यूशन मध्ये इतकी हे आहे, तितके दाट त्याचे घटना आहे की त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल ते जरी झालं, परंतु या तुम्ही पापाचे जे जे कोणी भागीदार असाल त्या त्या पापाच्या भागीदारी व्हावं लागेल, अशा पद्धतीची ती बातमी आहे. बंधूंनो, तुम्हा आम्हा सर्व लोकांना त्याच मुद्द्यावरती आता लक्ष द्यायचं आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय काय करते आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्याच्या फ्रॉडमध्ये जर ते सापडले तर भारतातले अनेक मोठे मोठे अधिकारी, I A S, I P S अधिकारी हे सर्वच्या सर्व जेलमध्ये जाताना दिसतील. आणि ही जी कम्युनिटी आहे आर एस एस शी संबंधित असणारे कम्युनिटी अत्यंत भेकाड कम्युनिटी आहे. जेलसाठी मारायसाठी फार अत्यंत घाबरतात. शूरवर शूर राहिलेच नाही ते, त्यांचा इतिहासच तसा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की सर्व आंबेडकरी समाजाने याच्यावरती पूर्ण लक्ष देण्याची आज गरज आहे. संपूर्ण जगात आज ज्या अर्थात अडाणी हे प्रकरण सुरू आहे, त्याच्यामुळे संपूर्ण पूर्ण आपल्याही देशामध्ये सुरू आहे. उद्याचे सर्व पेपर तुम्हाला रंगून दिसतील. त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा होता. चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. मध्ये आम्ही काही दिवसासाठी थोडा पाऊस घेतलेला आहे की बुद्धाच्या नंतर कुठल्या तरी एखाद्या याच्यात क्रोनॉलॉजिकल आम्ही एपिसोड दाखवणार आहोत. त्याच्यासाठी आमची तयारी असल्यामुळे काही वेळ आम्ही शांत आहोत. आज आपण बहुजन सौरभचा थोडा आढावा घेऊया. आजच्या आज तारीख एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज मतदानाच्या टक्केवारीवर झारखंडची महाराष्ट्रावरची बाजी महाराष्ट्रावर बाजी मारली. झारखंडची इलेक्शन मतदान जास्त झालं. दिल्ली जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर असल्याचं नोंद करण्यात आलेली आहे. मुंबईच्या याच्यात जिथे आता एक राज्य पातळीवर ज्यावेळेस तिथे खुलासा झाला त्यावेळेची बातमी आहे. पाच तासाच्या प्रवासाला चार दिवस फुकेत दिल्ली विमानतळावर तीस प्रवाशांना मनस्ताप झालेला आहे. विमानात बिघाड झाल्यामुळे थायलंडच्या एअरपोर्टवरती सर्व अडकून बसले होते. पुनीत यांचा भारत दौरा लवकरच येणं होणार आहे. छत्तीसगडमध्ये देशातील तिसरा मोठा प्रकल्प आणण्याची गरज आहे. नागपूर इथे छप्पनवा व्याघ्र म्हणून जो इथे कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये ते ठरलं. निवडणूक आयोगातर्फे सात पोलीस बडतर्फी तडपातडपी निलंबित करण्यात आलेले आहे. मुंबईची गोष्ट आहे. यंदा निवडणुकीत पैशाचा पाऊस, अडाणीचा पैसा. मेळघाटातील सहा गावांचा गावांचा मतदानावर बहिष्कार टाकण्यात आलेले. कराळे शिक्षकांना मारहाण, वर्धेची बातमी. बिटकॉइन घोटाळा प्रकरणी ईडीची कारवाई. काहीतरी एक बनवा बनवीचं तिथे हे झालेलं आहे. सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांनी काहीतरी आपसामध्ये बोलत होते, त्यांच्या आवाजामध्ये काय काढलं, कारण कसं आहे की कोण आणि कोणताही माणूस एवढे मूर्ख नाही की तुमच्या ह्याच्यात सांगतील याला असं कर त्याला तसं कर. हे कोणीतरी त्याच्या आवाजातला आता ए आयच्या अंतर्गत अनेक प्रकारचे आवाज काढणं शक्य झालेलं आहे. अशात एक घटना झालेली आहे, परंतु आता सर्वांनाच त्याची भीती वाटेल. आता बघूया पाच चार वरती आम्ही वाजवीत वाजविला मतदार मतदा मतदा मताधिकार. आज सर्व अनेक लोक जे आमचे वाचक आहे आणि आज बहुजन सौरभ सोबत जुडलेले आहेत त्यांचे आम्ही काही फोटोग्राफ जोडलेले आहेत. विजय ओरके यांनी लोक लोकोपयोगी कार्य करून आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले, जे त्यांना विलास गजबे यांनी त्याच्यावरती एक सुंदरसा लेख लिहून त्यांनी जे कमिटमेंट होतं ते कसं पूर्ण केलं त्याची बातमी आहे. आज आज आमचे सुरेश ॲडव्होकेट सुरेश घाटे महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदान झाले पाहिजे करिता नागपूर शहर पिंजून काढले, ते दैनिक बहुजन सौरभचे भागधारक आणि संचालक सुद्धा आहे. त्याच्यामुळे अत्यंत महत्वाचा एक आहे. आज doctor Babasaheb Ambedkar international park Nara येथील आंदोलनाचा एकोणपन्नासावा दिवस आहे. संविधान दिवस समारोह समारोह संयोजन समितीतर्फे विविध स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. नागपूरमध्ये कविता प्रतिभा प्रतिकांची रच रचना असते. प्रभाकर तांडेकर यांचं प्रतिपादन. नागपूर इथली एक बातमी. तथागत बुद्ध बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचारातूनच विकास शक्य आहे. प्राध्यापक धर्मरक्षित टेंभुर्णे यांचं दैनिक बहुजन सोबत संवाद साधताना दिसलेले आहे. आज स्टुडिओ किरायाने देणे आहे. आज आम्ही जिथे रेकॉर्डिंग करतो आहोत तो स्टुडिओ तासाप्रमाणे तुम्हाला मिळेल. जे जे कोणी कराओकेमध्ये असेल, छोटे मोठे नाटक असतील, काही लोकांचं प्रवचन असेल, काही लोकांना काही उपदेश करायचा असेल वेगवेगळ्या ग्रुपवरती, त्यांनी स्टुडिओला यावं, आपल्या तासाप्रमाणे बुक करावं आणि जावं. अशा रीतीचा आमचा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. आज बघूया आजचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे.
आज पदाधिक आज निवडणूक निकालावरही सट्टेबाजी, अनेक लोकांनी त्याच्यावरती सट्टा लावलेला आहे की हे किती येतील ते किती येतील, त्याच्यावरती आता आहे प्रत्येक लोकांना कुठे ना कुठे बहाणा पाहिजे असतो, त्याच्यासाठी काही सट्टेधारकही मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात सहभागी झालेले आहे. आजचं महत्वाचं टायटल आहे आमचं, कोणी कौतुक करो वा टीका लाभ तुमचाच असतो. अत्यंत महत्वाचं आहे, कोणी कौतुक करो वा टीका लाभ तुमचाच असतो. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी, अत्यंत बरोबर आहे. पदाधिकाऱ्यांनी आता खाली त्याच्या खाली बातमी आहे, पदाधिकाऱ्यांनी केला सत्कार, गुरुकुंजात योगीचे विषारी फुसकार. अत्यंत वाईट आहे की तशा अशा ठिकाणी गुरुकुंज सारख्या ठिकाणी योगीला बोलवू नये आणि अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य. मला असं वाटते की आता तरी अजून वेळ गेलेली नाही. गुरुदेव सेवा मंडळाच्या अनेक लोकांनी अशा विषारी लोकांना बोलवू नये, जेणेकरून तुमच्या डोक्यामध्ये पुन्हा तो पॉयझनस काहीतरी टाकतील. आज संसदेचे सत्र संविधानाला समर्पित करावे, संसदेचं सत्र इजेड खोब्रागडेंचं व्याख्या आपलं मनोगत आहे. नागवंशी धम्मराजा समुद्रगुप्ताचा शौर्य पराक्रम असणारी ऐतिहासिक घटना आज धम्मपाल देशभ्रतार यांनी ती एकोणीसशे आपण बुद्धाच्या नंतर लगेच त्यावेळेच्या ज्या ज्या घटना झाल्या त्याच्याबद्दल सविस्तर त्यांनी माहिती दिलेली आहे. गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या, तथागत बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं म्हणायचे की गुलामांना गुलामीची ज्या दिवशी जाणीव करून द्याल तो तो तसाच उठून उभा होईल आणि तुमच्या विरोधामध्ये षडयंत्र बळ बळजबरीने सक्तीने येईल. आज तेव्हा अत्रेंना शर शत्रू अश्रू अनावरण झाले होते. त्यावेळची एक छोटीशी एक यशवंतराव चव्हाणाच्या याच्यातली एक पी के अंतोनी त्यांनी एक छोटीशी काय आपली हे दिलेली आहे, म्हणजे आठवण सांगितलेली आहे. आज पान तीन वरचा आजचा टायटल बघूया. <clears throat> जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिले येणे असे नसते, एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे आहे. अत्यंत चांगले. विहारे सांस्कृतिक केंद्र व्हावे झालेले आहेत, आपल्या नागपूरपासून सुरुवात झालेली आहे. जेवढे आमचे विहार झालेले आहेत तिथे आमचे अभ्यासिका आल्या, काही लोकांना आम्ही एम्प्लॉयमेंट सुद्धा एम्प्लॉयमेंट सुद्धा तिथे जनरेट केलेलं आहे. आणि खरा अनिरुद्ध कांबळे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. ज्ञानाची निर्मिती काळाची गरज. आज जर तुम्ही <clears throat> ए आय सारख्या जर गोष्टी शिकला नाहीत किंवा पोरांना शिकवलेल्या नाही तर निश्चितच तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. विषम विषम व्यवस्थेविरोधात लढाई करण्याची आजची गरज, विनायकराव जमगडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. भारताची आर्थिक व्यवस्था ज्या पद्धतीने अडाणी आणि भारताची आर्थिक व्यवस्था करून ठेवली <coughs> ती मात्र आता बदलण्याची गरज आहे.
<coughs> जीवनाची शिदोरी याच्यावरती एक छोटीशी कहाणी, एक एक छोटासा इन्सिडंट लिहिणारे आज चैताली संगोपाल वरघटीचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन संस्था आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की ज्या ज्या कोणाला हा पेपर आणि कुठला तरी एखादा हे आवडला असेल, हा एखादा घटना आवडली असेल किंवा एखादी कविता आवडली असेल किंवा अजून एखादं कुठले तरी स्टोरी आवडली असेल तर तुम्ही क्रॉप करा, लोकांना फॉरवर्ड करा. जास्तीत जास्त दैनिक बहुजन सौरभला हे झाला पाहिजे, स्प्रेड झाले पाहिजे. जरी कालचा पेपर आजचा आजचा असं काही रोजच्या बातम्या नसतात, परंतु आमचे दोन्ही पान नंबर दोन आणि तीन अत्यंत महत्वाचे असतात. ते प्रिझर्व करून ठेवणारे असतात. ते किती जुने झाले तरी त्याच्यातल्या बातम्या काही मात्र जुन्या होत नाही, त्याच्यातले लेख कधी जुने होत नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.